तुमचीच वाट बघतोय मी. चला, आले का जाऊन?
अहो, हे खाऊ पुन्हा वाटी रिकामी करून खुशीला द्या.
<laughs> चला या मग.
खाऊसाठी फोटो काढायला. काय नाही, ते खाऊ दिलाय, खाऊचा फोटो काढायला गेलतो. खुशी कुठे गेली?
गेली बाहेर खेळती.
चल बाळा, आता पाणी पितो.
चला घ्या बरं, पटकन आवरून घ्या. तिथे पाणी ठेवले, पाणी ठेवले मी तिथं.
पटकन देऊन येऊ, पिचूक करून देऊन येऊ. आयो आयो, केस केस.
आज आमच्या पिल्लूला मित्रांनो डोस द्यायचा, डोस. आमचा एक पिल्लूचा डोस राहिला होता मागेल, त्याला सर्दी होती त्यामुळे डोस दिला नव्हता आम्ही त्याला. आता त्याला डोस द्यायचा नाही का, डोस द्यायला घेऊन जायचंय. आता एवढे बेकार हाल होणार आहेत ना, खूप म्हणजे खूप हाल होणार आहेत. हाय का नाही पिल्लू, होणार का नाही? अय हागू बसते झाली ती.
पाणी चला बस.
मी मागेल ती 5 आणले होते, कुठं टाकले तुला मिळत नाही.
सगळे लागले गावाला नव्हतो का गेलो आपण? पाच लागत नाही तर काय होतं?
खुशी कुठे?
खुशी बाहेर असेल. चला आता ह्याला पाणी पाजून घेते असं पण चला मामाला लक्ष द्या म्हणा, इथं खुशी येतच.
पाणी हे माग तुला आणून. पप्पा इथंच थांबायला तर. चला चला चला, कुठे जायचे कुठे जायचे?
ती पातळ चड्डी घालू का?
हा कोणते?
ती पातळ चड्डी का कोणती घालू?
हीच राहू दे, हीच नाही राहू दे.
जीन्स वरती घालू का कोणती घालू?
पिल्लू
नाही, दाट ती ग, पुन्हा इंजेक्शन दिल्यावर तीच चड्डी चांगली.
आज इंजेक्शन किती द्यायचे तुला इंजेक्शन आज? हा पिल्लू किती द्यायचे? 3-3 इंजेक्शन द्यायचे, 2-2 द्यायचे? हा कसं बघायला बघ ना ते. तर चला गाईज, हे बघा घर वगैरे लावलंय. आता आम्ही फायनली निघालोय हॉस्पिटलला पिल्लूला डोस द्यायला. तुला यायचं डोस घ्यायला? ए चला, आवरलं तुमचं? ठीक आहे, त्याचं टोन बघू मला. पिल्लू लय रडन गाड्या तिथं गेल्यावर लय रडन. चला आणू तू बाहेर आता. हो बाहेर हा ठेव तुम्ही, जा बाहेर, बाहेरून तू गाडी काढतो.
त्याच्यात पाना नाही. तिने बघा दार उघडून ठेवलंय, दार लावा तेवढा.
ती एकले पोरगी बाबा ऐकतच नाही. चल मान नाही सोबत, तिला पण डोस देऊन आणू लगेच आपण.
आलीच नाही
<laughs> जाऊ दे. तर चला काय जात तिकडे गेल्यानंतर भेटतो मी तुम्हाला. गेल्या शुक्रवारी मित्रांनो केळ आणले नव्हते, त्यामुळं चिवनं एवढा राडा घातला होता आमच्या, खूप म्हणजे खूप राडा घातला होता. हे बघा आता पण हिथंच आहे. काय पाहिजे तुला? बघा हिचं फेवरेट आहे बरं का केळ.
ती आधीच मागा जाताना तुम्ही आरडत होती, मला बाजारात जायचं होतं, पप्पा मला सोडून गेले.
मग मी तिला थांबलो तिला घेण्यासाठी. आज मित्रांनो शुक्रवारी, शुक्रवारच्या आमच्या गावचा बाजार असतो, भरपूर जणांना माहिती आहे, काही जणांना माहीत नसेल त्यामुळे परत सांगतोय. आणि हे बघा हिचं फेवरेट आहे केळ बरं का, हिला खरंच खूप म्हणजे खूप आवडतात केळ. पण तिचं एक फेवरेट आणायचं राहिलं आज. काय राहिलं आणायचं आज?
आंबा.
आंबा. आंबा खायचा होता तिला, आंबाच आणला नाही.
आणू आणू संध्याकाळी आणू, संपले.
संध्याकाळ माझ्या लक्षात राहील ना रे बाळा, माझ्या लक्षात राहिलं, मी गेलो होतो.
चला आता मी बघते यांनी आज काय बाजार आणलाय, कारण की गेल्या हप्ते तर मीच गेलते गेल्या बाजारी, नाही ह्या बाजारी ह्यांनी गेलते, कारण की ह्या बाजारी पिलूला दिलेला होता डोस आणि त्यामुळं का मी गेले नाही, एकच बाजारी गेलते मी. आता बघते आता ह्यांनी काय काय आणलं. ह्यांनी पण मस्त आणलाय भाजीपाला, पालेभाज्या आणलाय, पालक आणलाय, त्यानंतर ना हे नाही, पण आता प्रॅक्टिस झाली ह्यांना बाजार करण्याची, चांगल्या करतेत.
ना, तुला जे जे लागतं ते ते आणावंच लागेल ना बाई मला. नाही आणलं कसं व्हायचं माझं? <laughs> कारण कसं पिल्लूला डोस दिला मित्रांनो, डोस दिल्यामुळे कसं एवढं सत्व लागला आणि तो लय म्हणजे लय परेशान करायला लागला सध्या, त्यामुळे अनुष्काला जायला जमलं नाही.
नाही तर सुरुवातीला लय व्हायचं. हा, सतवत होता तो. मी कोथिंबीर जास्त आणायला सांगितली होती.
कोथिंबीर ह्याच्यासाठी जास्त आणायला लावली तिने का, कारण हिला उद्या घालायचा वडा, सांडगे घालायचे.
हा, वडा करायचा, तेच तेच त्यालाच वडा म्हणतात.
हां,
कोथिंबीर लय थोडी आणली, अजून आणावं लागेल.
नंतर आणता येईल.
मेथी पण आणली.
आंबे आणायला गेलो ना त्यावेळेस घेऊन येतो मी.
गेल्या बारचीला मेथी लय मस्त आणली होती,
बारकी होती, कवळी होती.
कवळी होती, ही वेगळीच आहे जराशी.
हां,
पण भाजीपाला महाग असणार आहे, जसा जसा उन्हाळा येईल तसा तसा भाजीपाला महाग होते.
तू म्हणली होती चिप्ससाठी बटाटे आणा, पण बटाटे कितीचे आणले माहिती आहे का? हां, 40 रुपये किलो.
40 रुपयाचे आणले.
40 रुपये किलो आज.
अवघड आहे आता ह्याच्यात काय बोलते. हे भाजीपाला तर इतका आणला ह्यांनी आता ह्याच्यात बघा, बटाटे टमाटे दुसरं काहीच नाही ह्याच्याशिवाय.
बस निवडत आता, निवडत राहायचं आहे. मग आता एवढंच लागतं ना खायला, काय वेगळं लागतं काय?
हप्ता भरायला सांभाळून ठेवायचं आणि मग तेच करायचं.
आणायचं का खायला? कारण की मित्रांनो हप्ताभर हेच सांभाळून ठेवावं लागतं आणि हेच खावं लागतं. तुम्हाला सांगितलेलं आहे, दररोज आमच्या इथं काही भेटत नाही बघा.
मटकी आणायची होती, गेल्या बाजारी वाटाणे घेऊन आले, मटकी भेटली नव्हती.
मटकी नाही आणली.
ह्या बाजारी मटकी बी नाही आणली आणि वाटाणे बी नाही आणली.
अच्छा, ते बी आणू आता, जाईन ना, थांबणार जातो ना थोड्या वेळानं.
एक चक्कर डबल मारावं लागते, हे असं होतं, हे लक्षात राहत नाही. आणि हे दुसरंच घेऊन आले खायचं इतकं मोठं चिवडा आणि ती बरं विसरत नाही तर एखादी बाजारी नाही ना, ती बरं विसरत नाही, हे याच्यातलेच विसरून जाते.
मग त्या लेकरासाठी आणलं नाही खायचं. मग ती माहिती नाही ती कशी बोंबली ती नाही आणल्यावर तिला. <laughs>
तर
कारण की मित्रांनो ही चिवसाठी जर खायला नाही आणलं ना, ती लय बोंबलं ती बरं का आमच्या नावानं. लय म्हणजे लय आयडिया ती, पाहिजे म्हणजे पाहिजे तिला, बाकी काही देणं घेणंच नाही.
जाऊ दे आता, तरी आणलाय पण माझ्यासारखा नाही.
हा राहू द्या, याच्यामुळे तूच जायचं आज पण बाजार करायला.
पिल्लूतला ते डोस दिलता म्हणून गेले नव्हते ना मी. मग जाऊ द्या, पुढच्या बाजार जाईन ना माझं मीच.
तर मित्रांनो या सगळ्यांनी वडापाव खायला. हे बघा इकडं काय चालू आहे. काय झालं? दिन तिला खाऊ दे ना.
माझ्या मांडीवर बसायचं तिला.
हे देऊ खाली बस. बरं खा,
तर आम्ही काय खायलो?
बोलो सगळ्याला खायला तरी.
या वडापाव खायला.
<laughs>
मी नसते येत.
मी नसते येत.
मला हे नाही खाऊ.
तर मित्रांनो चला मी तुम्हाला आज काहीतरी एक गोष्ट दाखवतो. हे बघा, दिसत असेल तुम्हाला इकडं दिसतंय. हे बघा इथं एक पारवा बसलेला आहे, त्यानं दिलेत बघा इथं 2-3 अंडे. अरे यार गेला उडून तो. हे बघा मित्रांनो इथं अंडे दिले त्यानं, अंडे दिसतंय. गेली उडून पारवी बिचारी. <laughs> नुसतं इथं घरटं बनवून टाकलंय बघा, दिसत असेल तुम्हाला. चला मी खाली जातो, यायची इथं. हा हा हे बघा ही कशी झोपलेली बघा आमची दिदू इथं. दिदू, ए दिदू बाई झोपली वाटतं अनुष्का इथं. ठीक आहे, झोपेत दिसायली.
पांघरून नाही काय नाही रे बाबा, झोपी जा चला. आणि मित्रांनो, हे बघ, पिल्लूला आम्ही हे देऊन आणलंय ना, डोस देऊन आणलाय. त्यांना मित्रांनो खूप म्हणजे खूप सतवलंय बघा, खूप म्हणजे खूपच सतवलंय. इकडे बघा, झोपला बिचारा तो. तुला झोप नाही लागली का?
झोपायचं.
हम्म?
आताशीच मोबाईल घेतला का?
आत्ताची मोबाईल हातात घेतला. खरंच राव मित्रांनो, मुलाला तीन तीन डोस दिले, त्याला कसलेच सहन होत नव्हते. खूप म्हणजे खूप परेशान केलं बरं का. खूप म्हणताय ना, नाही थोडं केलं, थोडं घेतलं त्यानं पण सांभाळून, कारण बिचारायला तीन तीन इंजेक्शन दिले, दोन पायात आणि एक हातात. लय म्हणजे लय परेशान झाला बिचारा तो आज, त्याला सांभाळून सांभाळून परेशान. आता शांत झोपला, नाही तर आत्तापर्यंत जागा होता, आत्तापर्यंत चिडचिड करत होता तो. जाऊ द्या, माझ्या आवाजानं तो परत उठून बसल. आणि इकडे बघा, अनुष्का मोबाईलला झटत बसलेली. अरे मोबाईल काय बसले करत?
आताशीच बघायला.
हा.
आताशीच मोबाईल बघायला.
दिवसभरातून आत्ताची टाइम भेटला हिला मोबाईलला झटायला. नाही दिवसभर पिल्लूमुळं चिवमुळं कसला टाइम भेटत नाही बघा. ती उठायच्या मार्गावर दिसली मला चिवडी आपली.
हम्म.
हम्म?
झोपली झोपली ती. आता नाही तो बघ, ह्याचंच काय सांगता येत नाही.
त्याचंच काही सांगता नाही, तो जर उठला तर संध्याकाळी उठू बी शकतो, कारण बिचाराचे पाय जड पडलेत. त्याच्या बर्फानं आत्ताच शेकला त्याला आम्ही, एकदा झोपाच्या अगोदर एकदा शेकून घ्यावं म्हटलं. नाही, माझ्या आवाजाने उठायच्या मार्गावर दिसायला आम्ही ते. मी थोडं साईडलाच होतो, तुम्ही झोपा आता तिथं. हम्म?
झोपा आता, कंटाळा लय आला. ते जर उठला तर अजून उद्या झोपली काय.
कंटाळा. 9 तर वाजले, बाहेरच्या पारवा उडूनच गेलं बघ ना.
होय.
अंडे दिलेत दोन तिथं त्याला.
दोनच आहे.
हा, दोन अंडे. आता बसलो होतो मी तिथे, व्हिडिओ घेऊन गेलो की लगेच उडून गेले.
होय.
हा.
मारत्या पुढच्या नाही तर.
हो, आला परत परत तिथं बसले हो.
तुमचे लेकरू.
हे बघा मित्रांनो, दिसत असेल तुम्हाला, आता दिसणार आहे, तिथं जावं लागेल परत मला, तिथं परत येऊन बसलो. जाऊ द्या, बसू द्या बिचारायला, उगा त्रास द्यायला नको. अंधार पडलाय, 9:30 वाजता सगळे सामसूम आहे, दिसते सगळे, सगळं सामसूम होतं 9:30 वाजता फक्त. फक्त सिटीमध्ये कसं कमीत कमी 12-1 पर्यंत तरी जागे राहतो सगळेजण, 11-12 नंतर झोपतं सगळेजण. पण गावाचं वातावरण हे असं असतं बघा, सगळं सामसूम सपाट होऊन जातं सगळं. चला गाईज, घ्या काळजी, आता मी पण जातो ऑफलाईन. बाय.